दीपिका लय डेंजर. तिला जे सांगितलं ना हे विचारू नको, ती अख्खं विसरण, ते एकच लक्षात ठेवून की हे विचारायचं होतं.
प्रेमाच्या या भानगडीतच पडू नये ऍक्च्युली, कारण का फ्रेंडशिप.
मला असं वाटतं की मुलींसाठी एवढं पण येडं नाही झालं पाहिजे, कारण ते खूप टाइम वेस्ट होतो.
हाच माणूस होता, मी सांगतो, हा होता की जिने मला सांगितलं होतं की ऋषा जरा नीट जपून नाही का थोड्या टाइमच्या गोष्टी
की मला खूप लोकांनी समजवलं की नको नको, पण मी ठाम होतो. मग मी त्याच मुलीशी साखरपुडा केला आणि आता लवकरच लग्न पण करतो.
की सगळ्या गोष्टी निवांत चालू आहेत.
त्यामुळे
बरं झालं त्यावेळेस. Thanks thanks.
त्याचं हार्टब्रेक होतं, त्याने त्याच्यातून एकदम सावरलं पाहिजे आणि जेव्हा एखादा मित्र आपल्याला सल्ला देतोय.
आज भले भले मोठे मोठे मूवी सुद्धा इन्फ्लुएन्सर्स कडे प्रमोशनला येतात.
हॅलो नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. दोस्ती यारी हे नवं गाणं आपल्या भेटीला आलंय आणि त्याच निमित्ताने दोस्ती यारीची टीम माझ्यासोबत आहे. बरं, जिला गाण्यातून असं ढकललं त्यांनी अक्षरशः, आज ती इंटरव्ह्यू मध्ये आहे खरं तर इथे <laughs> रमा. बरं, सगळेच जण खूप छान आहात आणि खूप छान सॉन्ग शूट झालंय. दोस्ती यारी, ब्रेकअप, सगळ्याच गोष्टी एकंदरीत दिसल्या आहेत गाण्यामध्ये. इतकं स्मोकिंग काय ट्रायल केलेत आधी की हे मला हे पहिलं त्याने सांगितलं विचारू नकोस, पण आता विचारते मी.
Herbal herbal.
ही आहे ना दीपिका लय डेंजर. तिला जे सांगितलं ना हे विचारू नको, ती अख्खं विसरण, ते एकच लक्षात ठेवून की हे विचारायचं होतं. तर ह्या सगळ्या हर्बल सिगरेट्स होत्या. तर काय विषय नाही एवढा, नॉर्मल सिगरेट होता. आणि का तर ते कॉलेजमध्ये शूट केलंय आपण, म्हणून जरा थोडंसं आम्ही त्याची काळजी घेतली होती. आणि सिगरेट पिऊ नका, सगळ्यांना सांगतोय. अजून काय विचारायचं आहे?
अजून काय नाही, विचारते ना पण. बरं, पण खरंच छान आणि तुमची मैत्री दिसून आली. पण याआधी कशी अशीच म्हणजे सॉन्ग शूटच्या दरम्यान भेटलात की याआधी म्हणजे होतीच काही जणांसोबत तुमची मैत्री, पण कसं आता इथे बॉन्डिंग कशी क्रिएट झाली? कारण इतकी छान दिसत आहात तुम्ही सगळे मजा मस्ती करताना. काही प्रँक्स वगैरे झाले होते का, काही करण्यात आले?
प्रँक्स वगैरे काय झाले नाहीत तिकडं, कारण की जी पूर्ण शूटची टीम आहे, जी सगळ्या आम्ही आहेत, तुम्हाला गाण्यात दिसतोय, हे आम्ही टोटल जेवढे सेटवर अवेलेबल होते प्रोड्युसर धरून आम्ही सगळे मित्र आहोत आणि खूप आम्ही एकत्र असतो, त्यामुळं काय एवढा प्रॉब्लेम नाही आला. मजा तर आलीच त्या विषयात. ते ते रेग्युलर लाईफ होती ती, फक्त आम्ही 3 दिवस गेलो होतो, फक्त तिथे कॅमेरे लावले होते, बाकी सगळं सेमच चाललं होतं.
नोबिता, काही झालंय का काही प्रँक्स वगैरे कोणी काही, म्हणजे मला असं वाटतंय की केले असतील.
नाही, प्रँक्स वगैरे असं काही झालं नाही ॲक्चुअली. एकदम फ्रीमध्ये शूट होतं आमचं आणि एन्जॉय खूप केलं ॲक्चुअली सो आम्ही शूट करताना, कारण की कॉलेज लाईफ आम्ही जगत होतो आणि असं वाटत नव्हतं की आम्ही शूट करतोय ॲक्चुअली, की आम्ही त्याच झोनमध्ये होतो, त्या मुले वगैरे होते ते सगळे त्याच झोनमध्ये होतो आम्ही सगळे.
मुली वगैरे,
<laughs>
मुली वगैरे.
सगळे होते.
सगळे होते. बरं ठीक आहे.
मुलींच्या.
आम्ही मुलांच्या झोनमध्ये होतो.
मैत्रीच्या झोनमध्ये होतो. बरं, गाण्यावरून स्टोरी आहे एका मित्राची, जो मुलीच्या प्रेमाखातर हार्टब्रेक झालाय, त्याचं असं झालंय. पण आपल्या आयुष्यात पण असे मित्र असतात ज्यांचा हार्टब्रेक होतो, पण तरी सुद्धा ते त्याच मुलीच्या मागे जातात पुन्हा एकदा. काय अशा मित्रांना काही किंवा अशा लोकांना काही सल्ले द्यायचे असतील तर?
सुद्धा असतात.
हा, खरं तर.
नाही, माझ्याकडे एक असा मित्र आहे ज्याला मी एकदाच सल्ला दिला, त्याने तो ऐकला. त्यानंतर ऐकल्यानंतर तो आता लाईफमध्ये लय स्टेबल आहे. आणि आता ज्या मुलीने त्याला सोडून गेली होती ती खूप दुःखी असते, कारण की आता तो खूप सुखी असतो आणि तो आता जरा वेगळ्या स्तरावर आहे आणि ती डायरेक्ट स्तरावर नाहीये. आणि या सगळ्यातनं त्याला बाहेर काढताना मी तिथं उपस्थित होतो, मी त्या बाहेर काढण्याला कारणीभूत आहे. याचा मला जास्त अभिमान, गर्व आणि माज वाटतो, कारण की मी तिथं थांबून कधी कधी हसतो.
हा हा.
मला तिकडे गेल्यानंतर मी हसतो असं बघून, क्या मजा आहे की नाही असं सीन.
बरं, प्रत्येकाने म्हणजे मग सगळ्यांकडून उत्तर हवी याबद्दल. रमा, तू काय सांगशील?
माझं तरी पर्सनली हेच मत आहे की प्रेमाच्या या भानगडीतच पडू नये ॲक्च्युली, कारण का फ्रेंडशिप सुद्धा एक काइंड ऑफ प्रेमच आहे आणि प्रेम आणि फ्रेंडशिप याच्यात एवढाच फरक आहे की प्रेमात आपण खूप रिस्ट्रिक्शन्समध्ये येऊन जातो किंवा काही लिमिट्स असतात जे की फ्रेंडशिपमध्ये नसतात, आपण बिनधास्त असतो.
हा?
सो माझ्यासाठी तर फ्रेंडशिपच एक प्रेम आहे आणि जे की मी लाईफमध्ये खूप एन्जॉय करते आणि मला ते हेल्दी वाटतं लव्ह अँड लव्ह लाईफपेक्षा.
विशाल, दोन्ही एक्सपिरियन्स छान आहेत तुझ्याकडे खरं तर.
कोणते कोणते?
मैत्रीचे आणि प्रेमाचे सुद्धा.
प्रेमाचे.
तुझ्या मित्रांपैकी असं कोणी काय झालंय का?
काय असा मुलींसाठी बरोबर हे.
कोणीही असो, असा एखादा किस्सा सांगायला आवडेल.
कुणाचं सांगू, तुझा का माझा का?
<laughs> इथे असतील तर आवडतील. कोणाचे?
पण मला असं वाटतं की मुलींसाठी एवढं पण येडं नाही झालं पाहिजे, कारण ते खूप टाइम वेस्ट होतो आणि तो एक काळ असतो, त्या काळातनं तो जात असतो. पण त्याला तो त्या डिप्रेशन मध्ये असतो, त्याला माहिती आहे तो निघणार असतो आणि निघल्याच्या नंतर त्याला ते रिग्रेट पण होतं की मी कसा वागत होतो, काय वागून गेलो. म्हणून थोडंसं काय होतं, इमोशनली अटॅच तर होच, पण त्याच्यापेक्षा जास्त प्रॅक्टिकल राहा आयुष्यात. म्हणजे काय होतं की एखादा व्यक्ती तुम्हाला सोडून जरी गेला तरी तुम्ही मेंटली जर स्ट्रॉंग असाल तर हा चल काय विषय नाही, लगेच आपली पत्रिका आईला म्हणायचं दे कोणाला तरी दाखव आणि आपण अरेंज मॅरेज करू.
अरे वा. ऋषी, तू काय सांगशील?
हाय तुझं.
ऍक्च्युली प्रश्नच मला माझ्यासाठी चुकीचा वाटतोय, कारण ह्या
अरे बापरे.
कारण हा प्रत्येक प्रेमात वेडा होतो.
असं काही नाहीये प्रत्येक प्रेमात.
आई गं.
सीन असा आहे की हे जे तू क्वेश्चन विचारलास तो क्वेश्चन मला रिलेट झालेला आणि हाच माणूस होता तिथं त्यावेळेस की मला जो स्टार्टिंगला ऋषा नाही नाही, हाच माणूस होता, मी सांगतो, हा होता की ज्याने मला सांगितलं होतं की ऋषा जरा नीट जपून नाही का थोड्या टाइमच्या गोष्टीत, पण मी आपला हा मग सांगणार आणि मग
असं नको म्हणू बाबा, माझं नाव खराब होईल. हाच माणूस आता पण सांगतो.
मी त्याला काल पण सांगणार होतो आणि मी आता संध्याकाळी पण गेल्यावर सांगणार आहे.
आणि मी तर तुला तीन <laughs> जाऊ दे.
नाही नाही, पण मला काय होतं माहितीये का, नाही नाही, माझा काय विषय माहितीये का, की मला खूप लोकांनी समजवलं की नको नको, पण मी ठाम होतो. मग मी तेच मुलीशी साखरपुडा केला आणि आता लवकरच लग्न पण करतो. त्यामुळे मी ह्यांच्या ट्रेनच्या डब्यात नाही बसत, माझी पटरीच वेगळी.
तर मी हा मी हे सांगत होतो की त्यावेळेस ह्यांनी मला जर सांगितलं, पण मी आपला असतं नवीन नवीन प्रेम येडा होणं, हे म्हणलं विसलं तू चुकीचा.
स्विच केलंय त्याने सध्या.
नवीन नवीन जास्त त्याला प्रेम नाही, त्याला अट्रॅक्शन.
अट्रॅक्शन म्हणतात ऍक्च्युअल मध्ये, पण तेच
नंतर ना प्रेमा.
प्रेम होतं, प्रेम होतं रिलेशनच्या 1.5 वर्षात.
अट्रॅक्शन मला प्रेम वाटत होतं. तूच बोलतो.
बरोबर.
नाही बस.
तर ते हा, तर तो अट्रॅक्शनलाच मी असं प्रेम समजून त्याच झोन मध्ये होतो.
तो गुरु आहे या बाबतीतला.
पण थोड्या दिवसांनी जरा गोष्टी कळाल्या आणि त्यातून मी बाहेर निघालो. मग आता मी स्टेबल आयुष्यात की ओके, सगळ्या गोष्टी निवांत चालू आहेत. बरं झालं त्यावेळेस. Thanks thanks. त्यांनी मला बघितलं.
थोडक्यात वाचलाय तो.
हो, ऍक्च्युली.
नोबिता?
माझं असं म्हणणं आहे की फ्रेंडशिप तर फ्रेंडशिप असते, पण फ्रेंडशिपच्या पलीकडे एक प्रेम पण असतं. सो प्रत्येकजण तो करतो आणि फक्त एवढंच की जेव्हा त्याचं हार्टब्रेक होतं त्याने त्याच्यातून एकदम सावरलं पाहिजे आणि जेव्हा एखादा मित्र आपल्याला सल्ला देतोय तर नक्कीच त्याचं ऐकलं पाहिजे, कारण की तो मित्र कधीच आपलं वाईट असं बघत नाही की ह्या मित्राचं वाईट करावं म्हणून किंवा वाईट व्हावं म्हणून. सो नक्कीच एखादा मित्र तुम्हाला सल्ला देतोय तर नक्कीच एखाद्या मित्राचं ऐका, जेणे तुम्हाला पण त्रास होणार नाही आणि कोणालाच त्रास होणार नाही.
बरं, तर असे आहेत यांचे किस्से. काही कळेल म्हणजे कळलं असेल यावरून, तुम्हाला काय कळलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. पण याच्यावरून बरं, सध्या एक रियालिटी शो खूप गाजतोय, तुमचेही काही मित्र असतील त्यामध्ये, काही सांगायला आवडेल विशाल त्याबद्दल?
आवडेल.
बोल ना प्लीज.
तुम्हाला
हो, बिग बॉस बद्दल.
काय विचारायला आवडेल मला? एक प्रश्न विचारा, मी त्याचं उत्तर लय भारी देऊ शकतो. कोणताही प्रश्न विचारा.
पहिला प्रश्न हाच होता जो खरं तर अंकिताला विचारण्यात आला होता. हा, तू घेऊ शकतो. अंकिताला विचारण्यात आला होता की ऍक्टर्स वर्सेस इन्फ्लुएन्सर हे नेहमी होत असतं, तर याबद्दल तुझं काय मत आहे?
मी आता ह्याच्यावरती हेच उत्तर देऊ शकतो. अंकिता माझी खूप चांगली मैत्रीण आहे आणि माझं ती जाण्याच्या नाही आतमध्ये जाण्याच्या आतमध्ये तिचं बोलणं पण झालं की कसं काय. डीपी दादा एक माझ्या चांगल्या ओळखीचे आहेत.
फुल सपोर्ट.
आणि मेन आता मी एक गोष्ट नोटीस करतोय, 2 दिवसापासून बिग बॉस चालू झालंय आणि एका मुलाला खूप रोस्ट केलं जातंय की सूरज चव्हाण.
हो हो हो.
माझं वैयक्तिक हे मत आहे की तुम्ही पर्सनॅलिटीला रोस्ट नका करू. एक मराठी मुलगा आहे आणि आपल्या मराठी माणसांची मला हीच घाण गोष्ट वाटते, एखादा गरीबातला पोरगा पुढे जातोय, अप्रिशिएट करा, तो कसा का वागाना आतमध्ये, पण आज तो तिथपर्यंत पोचलाय आणि तुम्ही रोस्ट करताय, ते तुम्ही घरात बसलाय. मला हे खूपच घाण वाटतं की तुम्ही बराबरी नाही करत. मान्य आहे की तुम्ही माणसाने की मला त्याची बराबरी नाही करायची, पण एक मराठी गरीब पोरगा तिथपर्यंत पोहोचला, अप्रिशिएट करा. तो घाण खेळू चांगला खेळू, पण तो आल्याच्या नंतर आपण त्याला जज करू ना. आता अगोदर त्याला खेळून तर द्या, त्याची रिअल पर्सनॅलिटी कशी आहे ते तर ओळखा. आणि अंकिता जशी बोलली की ऍक्टर आणि इन्फ्लुएन्सर्स मधला विषय, माझं पर्सनल मत आहे की ह्यांच्यामध्ये भेदभाव नाहीये. प्रत्येक जण प्रत्येक जणांच्या जागी बरोबर आहे आणि एक दुसऱ्यांना जर सपोर्ट करून जर आपण पुढे राहिलो तर मराठी इंडस्ट्री खूप ग्रो होऊ शकते. आज भले भले मोठे मोठे मूवी सुद्धा इन्फ्लुएन्सर्स कडे प्रमोशनला येतात. त्याच्या मागचं कारण काय की ह्यांच्याकडे रीच आहे आणि त्यांच्याकडे प्रोडक्ट आहे आणि दोन्ही मिळून जर एक झाले तर मराठी इंडस्ट्री पण साऊथ सारखी मोठी होऊ शकते. पण ती होणार का नाही, त्याच्या मागचं कारण मराठीच माणसं मराठी माणसांचे पाय खेचतात ते. उदाहरणार्थ आता रोस्टचं सांगितलं.
नक्कीच. कारण खरं तर माझ्याही काही व्हिडिओजवरती कमेंट आहेत, ज्याबद्दल मी सूरजबद्दल जे व्हिडिओ बनवले त्याच्यावरती खरंच खूप जरा वल्गरच कमेंट आल्या आहेत.
वल्गर म्हणजे मी तुम्हाला सांगू का, मी एखाद्याचा विचार बदलू शकतो.
त्या म्हणजे
तो मुलगा त्याचं कॉन्टेंट कसा का असाना, कसा पण फेमस होऊ दे, पण आज तो छोटा आहे, त्याला आई नाहीये, वडील नाहीये, आजी नाही, आजोबा नाही, कोणी नाहीये, हा एकटाच आहे. पण आज तो तिथपर्यंत पोहोचलाय आणि आपलं ऍज अ मराठी माणूस म्हणून हे कर्तव्य होतं की आपण त्याला सपोर्ट करणं त्याचं. नाही तो विचार करा ना, तो ज्यावेळेस बाहेर येईल, आज त्याला फॅमिलीमध्ये त्याचं कोणीच नाही सांभाळणार. तो ज्यावेळेस अशा व्हिडिओ बघत डिप्रेशन मध्ये जाऊ शकतो आणि ज्यावेळेस डिप्रेशन मध्ये जाऊन त्यांनी काय केलं तर जे जे रोस्ट करताय त्यांना स्वतःला पण पस्तावा होईल ह्या गोष्टीचा की आपण सपोर्ट केला पाहिजे ना. म्हणजे तो नंतर कसा पण खेळू दे, आता आपलं हे करतोय की प्रत्येक मराठी माणसाला सपोर्ट केला पाहिजे ना आपण.
नक्कीच. आणि हीच मैत्री जपली पाहिजे मराठी माणसांनी मराठी माणसाशी असलेली. तर thank you so much तुम्हाला आणि खूप खूप शुभेच्छा. असेच छान छान Music video आमच्या भेटीला घेत येत राहा.
Thank you so much.
Thank you.
Thank you.
Thank you.